स्वराज्याची पहिली राजधानी, अस्सल गावखेड्यातला कोकण ते दुसऱ्या टोकाला मुंबईत मिसळलेला रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्याच्या राजकारणाबद्दल सांगायचं झाल्यास जिल्ह्यातील सर्वच्या सर्व सात विधानसभा मतदारसंघावर महायुतीचा दबदबा आहे. सुरुवातीला रायगडचं राजकारण हे शेतकरी कामगार पक्षाच्या अवतीभोवती फिरत होतं, मात्र नंतरच्या काळात शिवसेना आणि भाजपनं इथं हातपाय पसरले. आता शिवसेनेचे दोन तुकडे झाले. तसंच रायगडमधील अनेक मतदारसंघात ठाकरे गट आणि शेकाप या दोघांनीही आपापले उमेदवार दिल्यानं त्याचा फायदा महायुतीला होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पेण, उरण आणि अलिबाग यासारख्या अटीतटीच्या मतदारसंघात यंदा कोण कोण आमदारकीचा गुलाल उधळतंय, कोणाची जागा धोक्यात आली आहे, याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत हॅलो महाराष्ट्र. पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे पेण. पेण, सुधागड, पाली आणि रोहा तालुक्यातील काही भाग मिळून हा मतदारसंघ तयार झालाय. शेकापचा बालेकिल्ला अशी या मतदारसंघाची ओळख. दोन हजार चार दोन हजार एकोणीसचा अपवाद सोडला तर चार दशकांहून अधिक काळ मतदारसंघावर शेकापचं वर्चस्व राहिलंय. सध्या भाजपचे ravisheth patil हे पेणचे विद्यमान आमदार आहेत. त्यांच्या विरोधात ठाकरे गटाचे प्रसाद भोईर आणि शेकापचे अतुल म्हात्रे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. प्रसाद भोईर यांनी भाजपमधून ठाकरे गटात प्रवेश केला. ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी मशाल हातात घेतली आणि उमेदवारी सुद्धा जिंकली. प्रसाद भोईर यांच्या मागे अगोदरच भाजपमध्ये असताना युवा वर्गाची मोठी ताकद पाठीशी होती. त्यातच आता ठाकरे गटाचे कार्यकर्तेही जोमाने प्रचाराला लागलेत. प्रसाद भोईर यांच्यामुळे महायुतीला तगडं आव्हान मिळाले. मात्र शेकापचे अतुल म्हात्रे यांनी सुद्धा शड्डू ठोकल्यानं mahavikas aghadiमध्ये मतविभाजन होणार हे नक्की. अशा परिस्थितीत ravisheth patil यांच्या विजयाचे चान्सेस वाढले. दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे उरण. उरण मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार mahesh baldi यावेळी भाजपच्या चिन्हावर निवडणुकीत उभे आहेत. त्यांच्यासमोर उद्धव ठाकरे गटाचे manohar bhoir आणि शेकापचे प्रीतम जे एम म्हात्रे यांचं आव्हान असेल. या ठिकाणी मनसेचे सत्यवान भगत हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. एकूणच काय तर चौरंगी सामना उरणमध्ये रंगलाय. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाच्या उमेदवाराला तेरा हजारांचं जबरी लीड मिळाल्यानं इथं महाविकास आघाडीच्या आशा पल्लवित झाल्यात. मात्र महाविकास आघाडीच्या दोन्ही पक्षांमधील मैत्रीपूर्ण लढतीमुळे मतविभाजनाचा त्यांना तोटा होण्याची शक्यता जास्त आहे. दुसरीकडे कर्नाळा बँक घोटाळा प्रकरणी चर्चेत राहिलेले शेकापचे माजी आमदार विवेक पाटील यांच्या पराभवानंतर पक्षाची धुरा तरुण आणि तडफदार कार्यकर्ते प्रीतम म्हात्रे यांच्या हातात देण्यात आली आहे. त्यामुळे एकेकाळी शेकापचा बालेकिल्ला असणारा उरण मतदारसंघ विवेक पाटील यांच्या पराभवामुळे निसटला. आता मात्र पुन्हा हातातून गेलेला मतदारसंघ मिळवण्यासाठी प्रीतम म्हात्रे आपल्या कार्यकर्त्यांसमवेत जोरदार या मतदारसंघात अनेक कार्यक्रम घेताना दिसत आहेत. प्रीतम म्हात्रे यांचा पनवेल महानगरपालिकेतील नगरसेवक ते विरोधी पक्षनेते असा राजकीय प्रवास आहे. शिवाय त्यांना राजकारणाची आवड असल्याने या विधानसभेत त्यांचा करिश्मा कामी येऊ शकतो, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे पनवेल. पनवेल विधानसभा मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार prashant thakur यांच्यासमोर ठाकरे गटाचे लीना गरड आणि शेकापचे balaram patil यांचं आव्हान आहे. मनसेचे योगेश चिले हे सुद्धा पनवेलमधून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. उमेदवारी मिळवण्याच्या आधीपासून विद्यमान आमदारांनी जोरदार प्रचार सुरू केला होता. शहरी भागातील मतदान हे prashant thakur यांची वोट बँक आहे असं म्हटलं तरीही वावगं ठरणार नाही. तर दुसरीकडे शेकापचे उमेदवार balaram patil यांना पनवेल ग्रामीण भागातील मतदारांचा पाठिंबा आहे. खरं तर एकाच मतदारसंघात महाविकास आघाडीचे दोन उमेदवार असल्यानं नक्की कोणाला मतदान करायचं असा संभ्रम कार्यकर्त्यांना पडलाय. या संभ्रमाचा फायदा भाजपचे विद्यमान आमदार prashant thakur यांना होण्याची दाट शक्यता आहे. या मतदारसंघात आजही ठाकूर कुटुंबाचं वर्चस्व आहे. महाविकास आघाडीच्या मतविभाजनाचा फायदा भाजपला होईल आणि prashant thakur विजयी होतील असं इथलं चित्र आहे. चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे अलिबाग. अलिबाग, मुरुड आणि रोहा तालुक्यातील काही भाग मिळून अलिबाग विधानसभा मतदारसंघ तयार झालाय. अलिबाग हा पारंपरिकदृष्ट्या शेकापचा बालेकिल्ला. गेल्या पाच वर्षात पक्षाच्या वर्चस्वाला ओहोटी लागली आहे. पक्षातील जुने जाणते आणि प्रतिभावान नेते पक्षाची साथ सोडून निघून गेले आहेत. यंदा या ठिकाणी शेकाप विरुद्ध भाजप असा सामना रंगलाय. तर भाजपच्या dilip bhoir यांनी बंडखोरी करत अपक्ष अर्ज भरलाय. शिंदे गटाचे mahendra dalavi हे अलिबागचे विद्यमान आमदार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून झपाट्याने विकास कामांना गती देण्याचं काम mahendra dalavi यांनी केले. साळव रेवंदडा पूल, रेवस करंजा पूल, अलिबागमधील सरकारी रुग्णालय, बेलकडे ते खारपटी रस्ता अशा अनेक कामांना वेग देण्यात आलाय. त्यामुळे विद्यमान आमदार सध्या तरी प्लस मध्ये आहेत. त्यातच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अलिबाग महायुतीच्या बाजूने कौल दिल्यानं दळवी यांच्या आमदारकी सेफ झोनमध्ये आहे असं म्हणायला हरकत नाहीये. मात्र dilip bhoir यांच्या बंडखोरीचा थोडाफार फटका विद्यमान आमदारांना बसू शकतो. पाचवा मतदारसंघ आहे कर्जतचा. कर्जतमध्ये शिंदे गटाचे mahendra thorve हे आमदार आहेत. यांच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी nitin sawant यांना उमेदवारी दिली आहे. तर ajit pawar गटाचे नेते sudhakar ghare यांनीही बंडखोरी करत अर्ज भरलाय. sudhakar ghare यांना शेकापचा पाठिंबा असल्याच्या चर्चा मतदारसंघात सुरू आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत कर्जत विधानसभेतून ठाकरे गटाच्या उमेदवाराला लीड मिळाल्यानं थोरवे यांची आमदारकी डेंजर झोनमध्ये आहे. त्यातच sudhakar ghare यांच्यामुळे महायुतीच्या मतांमध्ये फूट पडेल, त्याचा फायदा महाविकास आघाडीच्या nitin sawant यांना होऊ शकतो. nitin sawant हे कर्जत नगर परिषदेचे विद्यमान नगरसेवक आहेत. याशिवाय ते उत्तर रायगडचे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख सुद्धा आहेत. शिवसेना पक्ष फुटीनंतर कर्जत खालापूर मतदारसंघात ठाकरे गटाला बळ देण्याचं काम nitin sawant यांनी केले. लोकसभेला संजोग वाघेरे पाटील यांना अठरा हजार मतांचं लीड मिळवून देण्यात nitin sawant यांचा मोठा वाटा राहिलाय. सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे श्रीवर्धन. sunil tatakare आणि विद्यमान आमदार aditi tatakare यांचा हा बालेकिल्ला.
श्रीवर्धनमध्ये यंदा घड्याळ विरुद्ध तुतारी अशी लढत पाहायला मिळते. aditi tatakare यांच्यासमोर अनिल नवगणे यांचं आव्हान आहे. मनसेचे फैजल पोपरे हे सुद्धा रिंगणात आहेत. aditi tatakare या राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री आहेत. लाडकी बहीण योजनेमुळे aditi tatakare लोकप्रिय झाल्यात. तसंच त्यांचं नाव महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचलं आहे. वडील सुनील तटकरे यांचा दांडगा जनसंपर्क, भाऊ अनिकेत तटकरे माजी आमदार, मतदारसंघावर गेली पंधरा वर्ष एकहाती वर्चस्व, कार्यकर्ते यांची मोठी फळी या aditi tatakare यांच्या जमेच्या बाजू आहेत. दुसरीकडे sharad pawar तटकरे यांच्या साम्राज्याला धक्का देण्यासाठी कुणबी कार्ड खेळले. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघात कुणबी समाज व मुस्लिम समाज यांची भूमिका महत्त्वाची आहे हे चतुर पवारांना चांगलंच माहिती आहे. हाच विचार करून पवारांनी अनिल नवगणे या कुणबी उमेदवाराला तिकीट देऊन मोठा डाव टाकलाय. श्रीवर्धनमध्ये कुणबी उमेदवार दिल्यानं कुणबी प्लस मुस्लिम समीकरण aditi tatakare यांना अडचणीत आणू शकतं. मात्र तटकरे कुटुंबाचे एकहाती दबदबा अजूनही या मतदारसंघात कायम असल्यानं aditi tatakare पुन्हा एकदा आमदार होतील असे एकूण चित्र आहे. सातवा मतदारसंघ आहे तो म्हणजे mahad. या ठिकाणी मशाल विरुद्ध धनुष्यबाण असा सामना पाहायला मिळतोय. शिंदे गटाचे विद्यमान आमदार bharat gogawale विरुद्ध ठाकरे गटाच्या snehal jagtap यांच्यातील लढतीमुळे mahadचं राजकारण ढवळून निघाले. mahayuti सरकारमध्ये मोठ्या प्रमाणावर निधी आणून गोगावले यांनी मतदारसंघात विकास कामं मार्गी लावली आहेत. तसेच मतदारसंघातील आदिवासी, मुस्लिम, दलित, अल्पसंख्याक या समाजाचा विश्वास मिळवण्यात आणि तो अबाधित ठेवण्यात गोगावले यांना यश आले. काही दिवसांपूर्वीच bharat gogawale यांची महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच एसटीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे त्यांची पॉवर आणखी वाढली असं म्हणता येईल. उत्तम लोकप्रतिनिधी, जनतेशी असणारा कनेक्ट, मतदारसंघातील प्रश्नाबाबतची समज या सर्व पातळ्यांवर गोगावले प्लसमध्ये दिसत आहेत. दुसरीकडे snehal jagtap यांच्याबद्दल सांगायचं झाल्यास snehal jagtap या माजी आमदार माणिक जगताप यांची मुलगी आहेत. mahad नगरपालिकेच्या काही काळ त्या नगराध्यक्ष देखील होत्या. mahad विधानसभेत माजी आमदार माणिकराव जगताप यांचे स्वतःचे साठ सत्तर हजार मतांचं पॉकेट आहे. मात्र ते पॉकेट सध्या snehal jagtap यांच्यासोबत आहे असं म्हणता येणार नाहीये, कारण मधल्या पाच वर्षात snehal jagtap यांनी बदललेला पक्ष असेल किंवा आपल्या पारंपरिक मतदाराकडे झालेलं दुर्लक्ष, त्यामुळे त्यांना निवडणुकीत फटका बसू शकतो असं बोललं जाते. अशावेळी मतदारसंघात थेट कनेक्ट असलेले bharat gogawale आमदारकीचा चौकार मारतील. बाकी तुम्हाला काय वाटतंय, mahad जिल्ह्यात कोण बाजी मारेल, mahavikas aghadi की mahayuti, की या दोघांच्या भांडणात शेकाप डाव साधेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.